तानंग ग्रामपंचायतीची ग्रामसभा पार पडली. या सभेत गावात उभा राहत असलेल्या खोतवस्तीवरील टॉवरबाबत चर्चा झाली. टॉवरसंबंधी अनेक ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि टॉवर बंद करण्याबाबत बहुमत झाले. मिरज तालुक्यातील तानंग ग्रामपंचायतीची ग्रामसभा शांततेत पार पडली. सदर सभेत घरपट्टी, पाणीपट्टी वसुली, विकास कामे यावरही चर्चा झाली. गावातील अनेक प्रश्नांबाबत गावकऱ्यांनी आपली मते मांडली. ग्रामसभेला सरपंच सुनील पोद्दार, उपसरपंच सागर कांबळे, ग्रामपंचायतकडील सदस्य विकासराव कदम, रेश्मा कुंभार, पूजा कांबळे, पूनम साळुंखे, सविता इरळे, सुरेखा कुंभार, ग्रामसेविका माधुरी चव्हाण, ग्रामपंचायतकडील कर्मचारी, गावातील ग्रामस्थ आणि पैलवान विठ्ठल तात्या खोत उपस्थित होते.
ग्रामपंचायत तानंग इथून आज ग्रामसभेच्या मिटिंगला उभी होती. त्याच्यामधून आमच्या सगळ्यांकडून बहुमताने टावर नको आहे हा मत पडलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून असं सांगितलेलं आहे की आम्हाला टावर नको.